महाराष्ट्र दौऱ्याच्या दुसऱ्या टप्प्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते मुंबई आणि ठाण्यात विविध विकास प्रकल्पांचं उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे. महाराष्ट्राची राजधानी मुंबई आणि त्यालगतचं ठाणे ही दोन्ही शहरं प्रचंड वेगानं विकसित होत असून इथली लोकसंख्याही तितक्याच वेगानं वाढते आहे. या शहरांना पायाभूत सुविधा देण्यासाठी गेल्या दहा वर्षांपासून नियोजित प्रयत्न केले जात आहेत. त्याचाच भाग म्हणून ठाण्यात बत्तीस हजार आठशे कोटी रुपये खर्चाच्या विविध विकास प्रकल्पांचं लोकार्पण आणि पायाभरणी पंतप्रधान करणार आहेत. सुमारे बारा हजार दोनशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या ठाणे एकात्मिक रिंग मेट्रो रेल्वे प्रकल्पाची पायाभरणी पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. या प्रकल्पाची एकूण लांबी एकोणतीस किलोमीटर इतकी असून त्यात वीस उन्नत आणि दोन भूमिगत स्थानकं प्रस्तावित आहेत. हा महत्त्वाकांक्षी पायाभूत सुविधा प्रकल्प महाराष्ट्राचे प्रमुख औद्योगिक आणि व्यावसायिक केंद्र असलेल्या ठाण्याच्या वाढत्या वाहतूक गरजा पूर्ण करण्यासाठी एक महत्त्वाचा उपक्रम ठरू शकेल. सुमारे तीन हजार तीनशे दहा कोटी रुपये खर्चाच्या छेडानगर ते आनंदनगर ठाणे या उन्नत पूर्व मुक्त मार्गाच्या विस्ताराची पायाभरणी देखील पंतप्रधान करणार आहेत. या प्रकल्पामुळे दक्षिण मुंबई ते ठाण्यापर्यंत अखंड संपर्क सुविधा उपलब्ध होऊ शकेल. या सगळ्या पायाभूत वाहतूक प्रकल्पामुळे मुंबई ठाण्यात होणारी वाहतूक कोंडी कमी होऊन पुढच्या पिढ्यांसाठी हा प्रवास वेगवान आणि सुखकर होण्याची अपेक्षा आहे. याशिवाय पंतप्रधान सुमारे दोन हजार पाचशे पन्नास कोटी रुपये खर्चाच्या नवी मुंबई विमानतळ प्रभाव अधिसूचित क्षेत्र म्हणजेच नैना या प्रकल्पाच्या पहिल्या टप्प्याची पायाभरणी करतील. या प्रकल्पामध्ये प्रमुख रस्ते, पूल, उड्डाणपूल, अंडरपास आणि एकात्मिक उपयोगिता पायाभूत सुविधांचं बांधकाम समाविष्ट आहे. सुमारे सातशे कोटी रुपये खर्चून बांधण्यात येणाऱ्या ठाणे महापालिकेच्या इमारतीची पायाभरणीही पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे. ठाणे महानगरपालिकेची उंच प्रशासकीय इमारत मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या इमारतीत एकाच ठिकाणी महानगरपालिका कार्यालय सामावून घेऊन ठाण्यातील नागरिकांचा त्रास कमी करणार आहे. त्यानंतर पंतप्रधान चौदा हजार एकशे वीस कोटी रुपयांच्या मुंबई मेट्रो लाईन तीनच्या R A J V L R ते बी के सी या भागाचं लोकार्पणही करणार आहेत. या मेट्रो मार्गावर दहा स्थानकं असून त्यापैकी नऊ स्थानकं भूमिगत आहेत. मुंबई मेट्रो लाईन तीन हा एक महत्त्वाचा सार्वजनिक वाहतूक प्रकल्प आहे, ज्यामुळं मुंबई शहर आणि उपनगरांमधील प्रवास सुखकर होईल. लाईन तीन पूर्णपणे कार्यान्वित झाल्यानंतर याद्वारे दररोज सुमारे बारा लाख प्रवासी प्रवास करतील अशी अपेक्षा आहे. मुंबई मेट्रो रेलच्या व्यवस्थापकीय संचालक अश्विनी भिडे यांनी या प्रकल्पासंदर्भात माहिती दिली आहे.
या फेजमध्ये तीन स्टेशन्स मुंबई एअरपोर्टवरती आहेत, त्यामुळे एअरपोर्टचे दोन्ही टर्मिनल्स यामुळे जोडले जाणार आहेत. मुंबईची जी आत्ता अगदी चालू असलेली आणि पॉप्युलर अशी मुंबई मेट्रो लाईन वन आहे, तिच्या मरोळ स्टेशनला पण आमचं मरोळ स्टेशन जोडलं जाणार आहे आणि त्याच्यामुळे खूप चांगली कनेक्टिव्हिटी उत्तरेकडची जी मुंबईची सबर्ब्स आहेत त्यांना बी के सीपर्यंत येण्यासाठी मिळणार आहे. बी के सी हा business district, सीप्झ, एम I D C आणि मरोळ हे इंडस्ट्रीयल आणि सर्व्हिस डिस्ट्रिक्ट्स हे सुद्धा याच्यामुळे जोडले जाणार आहेत. त्यामुळे या फेज वनचा खूप मोठा फायदा मुंबईकरांना मिळणार आहे.
यावेळी पंतप्रधान बीकेसी ते सांताक्रूझ असा मेट्रो प्रवासही करणार आहेत.